नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणीची ग्रामपंचायतच्या सरपंच सौ बबिताताई ज्ञानेश्वर भाऊ जाधव यांनी घेतला ग्रामविकासाचा ध्यास. गाव कुसाबाहेरील रस्ते, कित्येक वर्षापासून बंद पडलेले वेशीबाहेरील रस्ते दुरुस्त केले, नूतनीकरण करून बसस्थानक हनुमान मंदिराने घेतला मोकळा श्वास.
गंगाधर जाधव.
तर मूळचे भटके NT-B प्रवर्गाचे आज देखील पारंपरिक व्यवसायावर कसेबसे संसाराचा गाडा हाकतात, असे महाराष्ट्र प्रसिद्ध महाराष्ट्रभूषण कीर्तनकार हबप इंदुरीकर महाराज यांनी जाणले.
निवारा द्यावी. अजून काय वाटतं तुम्हाला कामासंदर्भात?
ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनास कोणीही
ग्रामपंचायतीने चांगलं मोहीम हाती घेतलेली आहे.
कमी रुंदीच्या ठिकाणी ओव्हरटेक करू नये, ही विनंती.
अतिक्रमण बाजूला करून सुविधा उपलब्ध करून दिली. तशीच निवाऱ्याची
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.
नागरिक, आमच्या तिथं ग्रामपंचायतनं पूर्ण बसस्टँडची जागा मोकळी करून दिली आहे. तसेच निवाऱ्याची व्यवस्था सरपंचाने शब्द दिला आहे करून देतो म्हणून. तसेच आता महिलांना, पुरुषांना इथं पिण्याच्या पाण्याची अडचण होईल असा अंदाज आहे. तरी त्यांनी आमच्या पिण्याच्या पाण्याची सोय व्यवस्था सर्व प्रवाशांना व इथल्या नागरिकांना होण्याची शक्यता आहे, तरी करून देण्यात यावी सरपंचाने, एवढी माझी विनंती आहे.
आता हे बसस्टँडची जागा मोकळी केली, हे तुमच्या समाधान आहे का?
पिढ्यानपिढ्यासाठी योग्य आहे, समाधान आहे. सर्व जनतेनं हेच अभिनंदन केलं आहे. तरी सर्वांनी यांची दखल घ्यावी.
तिकडे बदले झाले साहेबांचे आता. काल बरेच लोक पकडले मी रात्री आता. त्याच्यामुळे वरून खाली आलो मी हेलिकॉप्टरने. पहिला IPS होतो, मी इन्स्पेक्टर झालो. काल बरेच लोक पकडले मी रात्री झाडाखाली. तुम्हाला फोन नंबर देऊन टाकतो मी आता. 96 17 कुठं उतरा, कार्ड घरी, मोबाईल सांगा, बॅटरी कार्ड, फोन लावा तुम्हाला. रात्री माल पकडला मी, मोकळ्या बाटल्या सापडल्या काल. आता लाच घ्यायची बंद केले साहेबांनी, आता टेबला खालून घेतो. यंदा मला काही कमी नाही, 40 एकर ऊस लावलेला आहे पत्र्यावर मी. चलित मोटर आगंधारित पाईपलाईन घेतली, बसायला ट्रॅक्टर आहे मला बिगर चाकाचा. मला पण अडीच बायका आणि पाच पोरांचे.
आचारसंहितेची काय भीती नाही का तुला?
आम्ही बिन पगारी साहेबांची अधिकारी जंगल पेटला घरी जातो आम्ही.
हा ना?
आपला तालुका घरात, जिल्हा दारात, दुकान पोस्ट तळेवर.
आता विमानाने आले का?
पाय पाय आले, विमान पंक्चर झालं काल, झाडाखाली लावलेलं.
ही महाराष्ट्रात लोप चावत चाललेली बैरूपी कलाकारांची फळी आहे, परंतु ही जपण्याचं काम ही सगळी मंडळी करतात.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.